नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आणि खूप चवदार अशी आवळ्याची सुपारी बनवणार आहोत. ही पचनासाठी उत्तम आहे, तोंडाला चव देते आणि घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार करता येते. थोड्याशा मसाल्यासोबत आवळ्याच्या पाकळ्या सुकवून आपण ही सु सुपारी बनवतो. आजची खास रेसिपीला आपण सुरुवात करूया. यासाठी आवळ्याची सुपारी बनवण्यासाठी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतले. एक एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यावर चाळणीमध्ये दहा मिनटं आवळे शिजवून घ्यायचे. यासाठी लागणारा मसाला बनवू. एक चमचा जिरे, एक टेबलस्पून काळं मीठ, अर्धा चमचा मिरे, एक चमचा ओवा भाजून घेऊ. आवळ्यामध्ये आरोग्याचा खजिना आहे. व्हिटॅमिन सी इतकं भरपूर असतं की आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. एक चमचा सेंधव मीठ. सगळे जिन्नस मंद गॅसवर भाजून घेतले. दहा मिनटं झाले आहे. आवळे चेक करू. आवळे शिजले आहे. आता याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या. सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेऊ अशा प्रकारे. सगळ्या पाकळ्या मी मोकळ्या करून घेतल्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घेऊ. यामध्ये हिंग, थोडंसं तिखट, तुम्ही तिखट तुम्हाला आवडत नसेल तर घालू नका, आवडत असेल तर घाला. मिक्सरमध्ये बारीक करून हा मसाला या पाकळ्यावर घालून घ्यायचं. चांगली बारीक पूड करायची. आपली सुपारी तयार आहे. थोडंसं चाखून बघा, तिखट मीठ बरोबर आहे की नाही. ह्या ही सुपारी तीन दिवस उन्हामध्ये वाळू शकता. पंख्यामध्ये सुद्धा ही वाळ वाळते. पंख्यामध्ये सुद्धा तुम्ही वाळवू शकता. दोन ताटात मोकळे मोकळे आपण याला वाळवायला ठेवू, म्हणजे लवकर वाढ वाळतील. तीन दिवसात आवळे चांगले कडकडीत वाळतात. वाळलेले आवळे काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून वर्षभर टिकते. तर मित्रांनो, अशी खमंग आरोग्यदायी सुपारी तयार झाली. तुम्ही जरूर करून बघा. तुमचे अनुभव नक्की कमेंटमध्ये लिहा. डिस्क्रिप्शन चेक करा. मला माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा.
दोन ताटामध्ये मी ही आवळ्याची सुपारी वाळून घेते, म्हणजे लवकर वाळेल. आणि काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवा, वर्षभर सहज टिकते. पुन्हा भेटू असेच नवनवीन व्हिडिओमध्ये.